नमस्कार सर्व माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी Bhushan Stockwala, founder and CEO digibusinessbazaar.com and stock trader आणि तुमचा भाऊ मनाच्या अंतःकरणातून स्वागत करतोय उद्या बँक निफ्टी निफ्टीमध्ये कसं ट्रेड करायचं या एकदम पॉवरफुल व्हिडिओमध्ये. आज मार्केट मित्रांनो कम्प्लिटली साईडवेज गेलं आणि इथे जर पाहिलं आपण ते टोटल इथे जर पाहिलं मित्रांनो कंप्लीट मार्केट साईडवेज गेलं आणि उद्या कसं ट्रेड करायचं आहे तुम्हाला मी थोडक्यात इथे सांगतो मित्रांनो. इथे बघा, सो मार्केट जे आहे ते कम्प्लिटली साईडवाईजच गेलं मित्रांनो. ओके, कालचा व्हिडिओ बघा, काल काय सांगितलं होतं मी तुम्हाला. ओके, उद्या आहे गुरुवार, उद्या आहे निफ्टी 50ची एक्सपायरी. तुम्हाला सर्व लेवल्स पटापट ड्रॉ करून देतो. वरच्या साईड ही लेवल ती जर पाहिलं आपण, सिम्पल मी लेवल्स इथे ड्रॉ करत आहे मित्रांनो मार्केटमध्ये. खालची सुद्धा लेवल एक देतो इम्पॉर्टंट. उद्या आहे निफ्टी 50ची एक्सपायरी, थोडं सावधानच राहून ट्रेड केलं पाहिजे. हां, इथे बघा, सिम्पल प्लॅन माझा रेडी झालेला आहे. ओके, या लेवलच्या वरती बाईंग 47,900च्या वरती क्लोजिंग आली तर 48,000चा पहिला टार्गेट, 48,200चा दुसरा टार्गेट भेटणार तुम्हाला. खाली जर गेलं मार्केट मित्रांनो तर 47,500चे जर खाली ब्रेक मारलं तर तुम्ही इझिली 47,300चा पहिला टार्गेट, 47,200चा दुसरा टार्गेट तुम्ही इझिली मित्रांनो जे आहे तुम्ही निफ्टी बँक निफ्टीमध्ये इथे घेऊ शकता, इझिली घेऊ शकता मित्रांनो बँक निफ्टीमध्ये, काही टेन्शनची गोष्ट नाही. ओके, खालच्या साईडला या लेवलच्या मध्ये जे मार्केट साईडवेज राहणार, सर्वांना आत्ताच सांगतो, याच्यामध्ये ट्रॅप क्रिएट करणार. तर मार्केट कुठल्या पॉईंटवर ट्रॅप क्रिएट करतं आणि कुठल्या पॉईंटवर परफेक्ट काम करतं हे तुम्हाला ज्या दिवशी कळलं त्या दिवशी तुम्ही जिंकले मित्रांनो मार्केटमध्ये. ओके, ते आपल्याला बँक निफ्टीचा प्लॅन कळलं. आता आपण निफ्टी बघून घेऊ. निफ्टीमध्ये मी काल काय सांगितलं होतं तुम्हाला की मार्केट याला तोडून वर जाऊन खाली गेलं पाहिजे. सिम्पल तसंच झालं मार्केटमध्ये. इथे जर आपण पाहिलं तर काय झालं बघा तुम्ही सर्व मार्केटमध्ये. आज मी सांगितलं होतं तुम्हाला, कालचा व्हिडिओ सर्वांनी बघा, या लेवलच्या खाली सेलिंग 21,500च्या खाली जर मार्केट निघालं ना उद्या मित्रांनो तर 21,400चा पहिला टार्गेट, 21,400चा पहिला टार्गेट तुम्हाला इझिली मित्रांनो बँक निफ्टी 50 मध्ये भेटेल. आणि याच्यात जर पाहिलं तर दुसरा टार्गेट जो मित्रांनो तुम्हाला हा दुसरा टार्गेट जो इझिली इथपर्यंत तुम्हाला भेटेल मित्रांनो. ओके, आणि मार्केट जर उद्या 21,500च्या खाली तोडलं ना मित्रांनो तर मग मार्केटचा विषय संपला खालच्या साईडसाठी. 100 पॉईंट खालच्या साईडला अजून 200 पॉईंट भेटू शकतात. बाईंग जर करायचे तर 21,600च्या वरती निघाल्यावर थोडासा ट्रॅप क्रिएट करेल मार्केट. इथे जर पाहिलं आपण तर 21,700च्या वर जर मित्रांनो मार्केट निघालं, मी बाईंग ना मित्रांनो 21,700च्या वरती प्लॅन करेल, 21,600 नाही, 21,700च्या वरती जर गेलं तर मग 21,800च्या टार्गेटसाठी मी करणार. 21,600ला ब्रेक केल्यावर मी काही करणार नाही मार्केटमध्ये, पण खाली तुटलं तर मी सेल करणार. मी काय करणार हा माझा प्लॅन तुम्हाला सांगते मित्रांनो. मी झाला निफ्टीचा प्लॅन, उद्या EXPIRY आहे, साईडवेज राहील मार्केटची शक्यता आहे. याच्यामध्ये जर पाहिलं आपण त्याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, सिंपल गोष्ट जर आपण याच्यामध्ये पाहिली, त्याच्यामधली सिंपल गोष्ट जर आपण पाहिली तर सर्वांनी म्हणलं नाही का सिंपल गोष्ट, तर इथे जर पाहिली आपण तर याच्यामध्ये काय केलं, ब्रेक केलं, वरती गेलं, खाली गेलं, पुल बॅक मारलं, वर साईडवेज गेलं मित्रांनो, complete sideways, right. So simple आहे, पुल बॅक आणि या सर्व गोष्टी आपल्याला मार्केटमध्ये समजलं पाहिजे. एक मिनिट, इथे बघा, इथे जर पाहिलं आपण तर मार्केटमध्ये 21,200च्या खाली मार्केट गेलं तर 21,100 आणि 21,000चा टार्गेट आपल्याला इझिली खालच्या साईडचा भेटू शकतो मित्रांनो निफ्टी फायनान्समध्ये. तसंही शुक्रवारी तर मोमेंटम जास्त निफ्टी 50मध्ये येणार मित्रांनो. ओके, दोन खालच्या साईडचे लेवल आहे. जर मार्केट याला तोडून जर असं करून जर खाली ब्रेक केलं तर बाईंग कधी करणार मी, बाईंग कधी करणार माहिती आहे का मी, याला लेवलला थोडं इकडे केलं मी आणि इथून जर गेलं मित्रांनो, इथून जो वर गेलं मार्केट, राईट, इथे बघा मार्केट जर मित्रांनो 21,361च्या जर वर गेलं तर आपण इझिली मित्रांनो 21,500च्या लेवलला आपण इझिली मित्रांनो टार्गेट ओढू शकतो आपण मार्केटला वरच्या साईडला स्टॉप लॉस ट्रेल करून करून. ओके, तर याच्या खाली सेलिंग आहे 21,218च्या खाली सेलिंग, 21,361च्या वरती मी बाईंगसाठी प्लॅन करणार आहे. मी इथपर्यंत हा रेजिस्टन्स पर्यंत आहे. ओके, आता ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी तुम्हाला अभ्यास पाहिजे, त्याच्यासाठी मी हळूहळू वेगळ्या वेगळ्या स्ट्रॅटेजीज तुम्हाला सर्वांना शिकवणार आहे युट्यूबवर सुद्धा. ओके, हे जे प्लॅटफॉर्म बघत नाही मी फायरचं प्लॅटफॉर्म बघत आहे मित्रांनो, अकाउंट फ्रीमध्ये ओपन होऊन जातं. ओके, डिक्टो ट्रेडिंग व्ह्यूचा चार्ट तुम्हाला भेटतो, प्लस ट्रेडिंग व्ह्यूला तुम्ही डायरेक्ट लिंक करू शकता मित्रांनो. कमेंटमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आपला आपला अकाउंट फायर्समध्ये ओपन करा. Account opening totally free of cost आहे. ॲन्युअल मेंटेनन्स चार्ज आयुष्यभरासाठी 1 रुपया तुम्हाला द्यायची गरज नाही मित्रांनो. सर्व काही फ्रीमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला मी सांगत आहे. आणि एक्सपायरीच्या दिवशी ट्रेडिंग थोडीशी सावधान पद्धतीने करा मित्रांनो. Account opening free of cost आहे. आमच्या लिंकनी जर केलं तर 10 वर्षासाठी आम्ही तुम्हाला ग्रुपमध्ये ऍड करतो 2033 पर्यंत. तर पटापट खालच्या लिंकमध्ये ओपन करा तुमचं अकाउंट आणि फायर्समध्ये अकाउंट ओपन करा तुमचं. ओके, आणि ट्रेडिंग व्ह्यूला फ्रीमध्ये वापरा मित्रांनो. Okay, one of the best platform आहे ट्रेडिंगसाठी हे ब्रोकर. ओके, तर ही झाली याची गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, उद्या EXPIRY आहे, एक्सपायरीमध्ये ट्रॅप होतं मार्केटमध्ये, तर त्यामुळे थोडंसं सावधान राहिलं पाहिजे मित्रांनो एक्सपायरीच्या दिवशी. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much सर्वांना. साईराम, स्वामी ओम, जय श्री कृष्ण, जय सियाराम एव्हरीवन, बाय बाय.